हाय हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघा खरेदी करण्यासाठी जात आहोत. तर हे ठिकाण बघा, आम्ही आई आणि मी फिरत आहोत. तर फिरता फिरता इथं आम्हाला बघा साईडला PMT पण उभा राहिलेली आहे आणि साईडला राख्यांचा बाजार पण खूप भरलेला आहे, कारण का आता रक्षाबंधन आहे आणि तऱ्हातऱ्हांच्या खूप सुंदर अशा राख्या आहेत. पण राखीसाठी राखी आता सध्या मी घेतलेली नाही आहे, कारण का आम्हाला बाहेर पुढे जायचं होतं, आम्हाला काही वस्तू खरेदी करायच्या होत्या. तर इथे बघा कपड्यांची दुकानं लागलेली आहेत साईडला, गर्दी पण खूप आहे आणि पाणीपुरीचा गाडा, वाव खूप छान, तोंडाला पाणी चाललं पाणीपुरी बघून, पण सध्या नाही खावाशी वाटली. मग आम्ही पुढे चाललो. तर इथे बघा ज्वेलरी दिसली, तर इथे मला एक नेकलेस आवडला, पण नंतर घेईल म्हटलं, मग पुढे जाऊत. बघा ना, हा ज्वेलरी खूप छान आहे, इथे खूप छान वाटली. आणि चलत चलत थांबलो होतो आम्ही इथे रस्त्याने, कारण का आम्हाला जे वस्तू घ्यायची ती वस्तू इथे नाही. म्हटलं चला आधी जे वस्तू घ्यायला आलोत तीच वस्तू घेऊया, मधातच काय दुसरं घ्यायचं नाही आहे. म्हणून फक्त ज्वेलरी फक्त मला बघायची होती, जी आवडली ती मी उचलून बघितली, खूप छान वाटली. छान आहे का नाही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे ज्वेलरी ठेवली, आई पुढे पुढे चालत होती, मग मी पण तिच्या आईसोबत चालले. तर हे ठिकाण कुठलं आहे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पुण्यामध्येच आहे, पण पुण्यामध्ये कुठला एरिया आहे ते सांगा. इथे कपड्याचे बघा छोटे छोटे दुकानं पण लागलेले आहेत आणि साईडला बॅग वगैरे पण ठेवलेले आहेत. इथे बघा कांदा लसूण टमाटे सगळं विकायलेले आहेत आणि कटलरीचं सामान पण आहे इथे. तर चला अजून मी तुम्हाला दाखवते. इथे बघा किती सुंदर सुंदर छान छान अशा राख्या लागलेल्या आहेत. लसणाचा ढीग पण आहे आणि ॲपल पण आहेत. पण आम्ही काही न घेता आम्ही पुढे पुढे चाललो. खूप फिरतोय आम्ही सध्या. शॉपिंग करायची होती, 2 दिवस झालं आम्ही साड्यांचा बस्ता वगैरे भरण्यासाठी फिरतो. आज खूप कंटाळा आला होता, पण आईसोबत मी आले बाहेर. चालत चालत खूप लांब आलोत. थोडंसं थांबली इथं आई, पण साईडला बघा इथे फुलं पण खूप छान आहेत फुलांचे. भाजीपाला विकायला बाळ खूप छोटं बसलेलं होतं, त्याची आई कुठे गेली ती काय माहिती. इथे बघा आजी बसल्यात फुलं विकण्यासाठी. तर हे फुलं बघा इथं विकायला ठेवलेले आहेत. मग फुलाच्या थोडंसं जवळ थांबलो होतो आम्ही फुलाच्या दुकानापाशी आणि थोडंसं पुढे आलो. तर इथे बघा हे बघा शॉप राख्यांचं वगैरे लावलेलं आहे. इथे तोरण पण होते दरवाजाचे. तर आम्हाला इकडे पोळपाट बेलणं छान बघायचे होते. तर चलतो पुढे आम्ही तसंच. तर इथे बघा आम्ही एका शॉपमध्ये आलेलो आहोत आणि इथे गौतम बुद्धांचे फोटो, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणि इथे बघा गिफ्ट सेंटरमध्ये खूप खूप छान छान असे गिफ्ट्स ठेवलेले आहेत. इथे बघा गौतम बुद्धांची मूर्ती, इथं सगळं तुम्हाला छान असं बऱ्यापैकी खूप छान म्हणजे छान वाटेल बघायला आणि इथं खरेदी करायला तुम्ही या एकदा.
तर ह्याच्यातली मला एक गौतम बुद्धाची मूर्ती आवडलेली आहे, पण आता नंतर मी घेईल तिला, कारण का आता घ्यायला वेळच नाही आहे. आम्ही जी वस्तू घ्यायला आलो ती आम्हाला वस्तू घ्यायची आहे. तर बाहेर आलो तिथे, इथं आम्हाला हे बघायचं, चौरंग बघायचा होता. तर इथे चौरंग म्हणावा असा नव्हता, म्हणून नुसता बघितला, आम्हाला आवडला नाही. इथे बघा, ही गौतम बुद्धाची मूर्ती मला खूप आवडलेली आहे आणि ती मी नंतर घेईल. आता इथं बघा चौरंग, देवघर सगळं आहे, पण जे आहे ते नाही आवडलं आम्हाला, जे पाहिजे ते नव्हतं म्हणून तर इथे बघा गणपती वगैरे सगळं लागलेलं आहे.
मला ह्या दोन खूपच आवडल्यात. खूप छान म्हणजे खूप. आणि ह्या पण दोन मला आवडलेले आहेत.
आणि विशेष म्हणजे आता गौरी गणपती आहे, तर गौऱ्या बघा इथे किती छान लक्ष्मी आहेत.
आणि ह्या आवडल्यात माझ्या आईला. ते छोट्याशा म्हणजे साईज छोटी जी आहे ती माझ्या आईला आवडलेली आहे, तर मला इकडच्या आवडल्या दोन.
तर ह्याच्यातली एक लक्ष्मी आईला हे समोरची लक्ष्मी आवडलेली आहे आणि इकडची मला साईडची मला आवडलेली आहेत, खूप सुंदर आहे. तर इथे बघा आम्हाला पोळपाट बेलणं आवडलं.